कडाक्याच्या थंडीमुळे युएसच्या मोठ्या भागांमध्ये तापमान शून्याखाली गेलंय. दरम्यान आर्क्टिक वादळामुळे किमान 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती कळते, तर वायव्येकडील हजारो लोकांची वीज खंडित झाली आहे. हुथी बंडखोरांनी एडनच्या आखातातील येमेनच्या किनारपट्टीवर अमेरिकेच्या जहाजावर क्षेपणास्त्र डागलंय. हुथी लष्करी प्रवक्ते ब्रिगेडियर जनरल याह्या सारी यांनी या हल्ल्याचा दावा केलाय. इस्रायली सैन्य गाझापट्टीच्या दक्षिणेकडील भागावर सुद्धा आपलं नियंत्रण वाढवेल अशी माहिती इस्रायलचे संरक्षण मंत्री योव गॅलंट यांनी एका ब्रीफिंगमध्ये दिलेली आहे. सॅन फ्रान्सिस्कोजवळ कॅलिफोर्नियाच्या किनारपट्टीच्या समुद्रामध्ये एक छोटं विमान कोसळलं होतं. दरम्यान विमानाचा शोध लागला असून अपघात कशामुळे झाला हे मात्र अजूनही अस्पष्ट आहे. रशियाबरोबर युक्रेनचं युद्ध संपवण्यासाठी शांतता शिखर परिषद आयोजित केली जाणार आहेत आणि अशी माहिती स्वित्झर्लंडचे अध्यक्ष व्हायोला आमहट यांनी दिलेली आहे. अमेरिकेतील कनेक्टिकमध्ये 2 भारतीय विद्यार्थ्यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. दोघंही 16 दिवसापूर्वी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेमध्ये गेले होते, मात्र मृत्यूचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही.